समितीच्या विनंतीला मान देऊन या सगळ्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले राजुरा शहरातील, जिवती तालुक्यातील, राजुरा तालुक्यातील, कोरपणा तालुक्यातील सर्व सुजाण नागरिक, आया बहिणींनो, युवक मित्रांनो, सुखदुःखात वाटेकरी हवा हा माणसाचा स्वभाव आहे. त्यामुळे आपण जीवनात काही केलं, एखादं उद्दिष्ट साध्य केलं, अशा वेळेला कोणीतरी आपलं कौतुक केलं पाहिजे, आपल्याला एक नैतिक सपोर्ट दिला पाहिजे. जसं आपण अक्कलकोटच्या महाराजांकडे गेलो की मागे लिहिलंय, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी, असा नैतिक सपोर्ट देण्यासाठी म्हणून या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थाने आयोजन आहे. आणि एक आपण सगळ्यांनी पाहिलं की मनुष्य हाच आपल्या नशिबाचा कर्ता आहे. आईच्या उदरातून जन्मता कोणीही शिकून येत नाही. माणसाला मिळालेली संधी, स्पर्धेची मानसिकता आणि आहे त्या परिस्थितीत पुढे जायची मानसिकता, संघर्ष करायची मानसिकता, वाट शोधायची मानसिकता आणि स्पर्धेचं युग आहे, या स्पर्धेत मला पुढे जायचं आहे ही जाण ठेवून जी माणसं पुढे जातात त्यातलेच हे राजुरा शहरातील हिरे आणि तुमच्या आमच्या उद्याच्या पिढीसाठी ते आयकॉन आहे. म्हणून आपण सगळ्यांनी यांचं मनपूर्वक कौतुक करायचं ठरवलं. मनुष्य कर्माने मोठा होतो. कर्म म्हणजे स्वीकारलेलं काम, निवडलेला मार्ग, आणि तो मार्ग प्रत्येकाने घरच्या सगळ्यांच्या चेअरअपनी, त्यांना मार्ग दाखवणाऱ्या सगळ्या गुरुजनांनी जे परिश्रम घेतले, कुटुंबाने परिश्रम घेतले, खस्ता खाल्ल्या, त्यानंतर हे सगळे हिरे घडले आहेत. एक गोष्ट सगळ्यांना तुम्हाला माहित आहे, आहेरेकडे सगळं करायला साधनं असतात, पण नाहिरेकडे मात्र खूपच मोठा कठीण प्रसंग असतो. मी खरं म्हणजे शुभमच्या आईचं कौतुक करतो की तिने एवढ्या विपर्यस्त परिस्थितीत अगदी परिस्थिती झगडून पोराला काही केलं तरी डॉक्टर होण्यापासून वंचित ठेवलं नाही. तिने तिचं कर्तव्य अगदी अचूक पार केलं. ठीक आहे, शेवटी कसं आहे, माणूस कर्माने घडत असतो, माणसाला नैतिक सपोर्ट म्हणून घडत असतं. जसं देशपांडे गुप्ता, तिला घडायला तिचे मोठे वडील होते, काकू होत्या, त्यांनी त्याला आधार दिला. पण शुभमच्या आईला बुडत्याला काडीचा आधार देणारं असं कोणीही नव्हतं, कारण हे कुटुंब दिलीप असतानापासून आम्ही डवळून डोळ्यांनी पाहिलंय. आणि अशाच व्यक्तीचा सत्कार झाला पाहिजे की ज्यांच्या कुटुंबाने खस्ता खाऊन हे सगळं शून्यातून विश्व निर्माण केलंय. आणि या सगळ्यांचं कौतुक करायसाठी तुम्ही आम्ही सगळे आलो आहे. एक गोष्ट सरळ आहे, मी दोन लाईन दोन बाजूनी मांडतो आणि थांबतो, कारण दोन वक्त्यांना पुढचा वेळ जाईल. खरं म्हणजे पारतंत्र्याची कल्पना ही गुलामीची कल्पना आहे आणि गुलामाला स्वातंत्र्य नसतं, गुलामाला व्यक्ती स्वातंत्र्य नसतं आणि गुलामगिरीत किंवा पारतंत्र्यात व्यक्ती स्वातंत्र्याचा प्रचंड संकोच होत असतो. गुलामाच्या गाऱ्हाण्यामध्ये तो कवी म्हणतो, काय म्हणतो तो गुलाम? जू बैसले मानेवरी चाबुका पाठीवरी. आणि शेवटी तो गुलाम म्हणतो, धावू किती रे मालका, होशी दयेला पारखा, किंवा तुझी इच्छा नका जावे फुटून म्यावरी, मी मरून जावाशी तुझी इच्छा आहे का? असं गुलामीचं असह्य जीवन. दुसऱ्या बाजूने बोलायचं झालं तर पराधीन जो नर नाही स्वर्ग नरकता हेतू, पराधीन जो नर नाही स्वर्ग नरकता हेतू. आणि संतांनी सांगितलं की जो दुसऱ्यावरी विश्वासला त्याचा कार्य भाग बुडाला. मनुष्य कर्माने मोठा होतो, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर असं म्हणतो. स्वातंत्र्याची कल्पना अशी आहे की दुखी मन मेरे सुनो मेरा कहना, जहां नहीं चैना वहां नहीं रहना, शेर भूखा रहेगा मगर घास नहीं खाएगा. ही स्वातंत्र्याची प्रेरणा आहे. आणि म्हणूनच आपण म्हणतो की जे देशासाठी लढले ते थोर महात्मे झाले, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे बघा जरा, आपण त्यांचे समान व्हावे हात सापडे बोध करा. आणि म्हणून आपण सगळ्या परीने ज्यांनी स्वातंत्र्यासाठी लढले, आमचं स्वातंत्र्य एक वर्ष एक महिना 2 दिवस उशिरा मिळालं. मला सांगताना निश्चितपणे आनंद आहे की तुम्ही आम्हाला लोकप्रतिनिधी केलं. मला जाण होती कायद्याची, मी 17 वर्ष भांडलो आणि ही सुटी मिळवली आणि ते सगळं झाल्यामुळे 6ला सुटली आणि 7 पासून आपण गेली 17 वर्ष हा आनंदोत्सव, स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करतो. आणि आनंदोत्सव बालकवी जसं म्हणतात, आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोहीकडे, असा हा स्वातंत्र्याच्या काळातला आनंदोत्सव आपण साजरा करतोय. आणि या निमित्ताने आपण सगळे येऊन त्या परीने ज्यांनी आपलं राजुऱ्याचं नाव मोठं केलं, त्या त्या क्षेत्रात नाविन्य मिळवलं, अशा व्यक्तींच्या पाठीवर हात ठेवून आम्ही त्यांना चिअरअप करतो आणि या निमित्ताने हा प्रसंग घडत असतो.
आम्ही म्हटलंय की जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, जैसे कर्म करेगा वैसे फल देगा ईश्वर भगवान. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण यांचं कौतुक यासाठी करतो की संतांनी जसं म्हटलं आहे की तोची ज्ञानी खरा तारी तुझी अशी, वेळोवेळा त्याशी शरण जावे, शरण गेली याने काय होते फळ, तुका म्हणे कुळ उद्धरिले, उद्धरिले कुळ आपण तरला, तोची एक झाला त्रैलोक्यात. आणि समाज म्हणतो पुत्र असावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. असं काम या सगळ्याही आठही सत्कार मूर्तींनी आपापल्या क्षेत्रात नाविन्यपूर्ण करून समाजापुढे एक आदर्श ठेवला, उद्याच्या पिढीसाठी आदर्श ठेवला. आणि हा आदर्श त्यांचं कौतुक करून समाजापुढे यावा, त्यांच्या या सगळ्या कामात, त्यांच्या आनंदात आपण तुम्ही आम्ही आणि याचे सहभागी राहावं एवढ्यासाठी म्हणून आहे. आणि एक निश्चित आहे की यांना सगळ्या परीक्षांना भविष्यात पुढे जायचं आहे. त्यांनी फक्त एकच वाक्य लोकमान्य टिळकाचं लक्षात ठेवावं. माणसावर प्रसंग येतात, माणसावर संकट येतात, माणसावर वाईट परिस्थिती येते आणि अशाही परिस्थितीत तो क्षण असतो माणसाची परीक्षेचा. आणि म्हणून लोकमान्य टिळक खऱ्या नीतिमत्तेच्या पायात म्हणतात, प्रसंगीही ज्याचं नीतिमत्व ढळत नाही तो खरा नीतिमान. आणि हे सगळे आपले हिरे राजुऱ्याचं नाव खराब होऊ देणार नाही एवढा विश्वास राजुऱ्याच्या जनतेच्या वतीने मी व्यक्त करतो आणि ते आपल्या सगळ्या विश्वासाला पात्र ठरतील एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय हिंद.